मोरडेवाडी या ठिकाणी बिबट्याचा वावर होत होता आणि त्यानिमित्ताने या ठिकाणी आमच्या मोरडेवाडीतील ग्रामस्थांनी या बिबट्याचा पकडण्यासाठी वन विभागाला कळवलं आणि त्यानंतर वन विभागाने या मोरडेवाडीमध्ये दोन पिंजरे लावले आणि हे दोन पिंजरे लावल्यानंतरनं गेली दोन तीन दिवस वन विभागाचे अधिकारी तीनशे तीन ते चार वेळा या ठिकाणी संध्याकाळी राऊंड मारत होते. या ठिकाणी भक्ष्य ठेवल्यानंतरनं वन विभागाच्या अधिकाऱ्यांना या पिंजऱ्यामध्ये बिबट्या जेरबंद करण्यास क करताना यश आले. आज सायंकाळी चार वाजता आज सायंकाळी चार वाजता या ठिकाणी बिबट्या पिंजऱ्यामध्ये जेरबंद झालेला आहे. यामध्ये मोरडेवाडीतील आमचे सगळे युवा कार्यकर्ते व मंडळाचे सर्व सदस्य सदस्य असतील किंवा मोरडेवाडीतील सर्व ग्रामस्थ यांनी विशेष सहकार्य केलं. संध्याकाळी सर्वांनी या ठिकाणी तो बिबट्या पकडण्यासाठी प्रयत्न केले आणि हे करत असताना या पिंजऱ्यामध्ये जेव्हा बिबट्या अडकला, यामध्ये वन विभागाचे अधिकारी कांबळे मॅडम असतील किंवा त्यांचे सर्व सहकारी असतील, त्यांचा स्टाफ असेल, या ठिकाणी वेळोवेळी दोन तीन ठिकाणी पिंजरा बदलला. त्यामुळे आज या ठिकाणी मोरडेवाडीत या ठिकाणी पाहू शकता, या ठिकाणी पि पिंजरा होता, या ठिकाणी पहाटे चार वाजता बिबट्या या ठिकाणी पिंजऱ्यात गेलेला आहे. यामुळं मोरडेवाडीतील सर्व ग्रामस्थ खुश झालेले आहेत आणि विशेष करून वन विभागाचे या ठिकाणी आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीने अभिनंदन करतो. आपण या ठिकाणी पिंजरा लावला आणि बिबट्या जेरबंद झाला याबद्दल मोरडेवाडीतील सर्व ग्रामस्थ या ठिकाणी त्यांच्यावर खुश झालेले आहे आणि त्यासाठी या ठिकाणी अजूनही ते दोन पिल्लं असल्यामुळं वन विभागाच्या अधिकाऱ्यांना विनंती राहील या ठिकाणी पिंजरे आपण ठेवा, जेणेकरून ते दोन बिबट्याचे जे पिल्लं आहेत बछडे ते पकडले जातील आणि ते पकडल्यानंतर या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा बिबट्याचा वावर होणार नाही. या ठिकाणी अधिकचं काही न बोलता आपण आमच्या सर्वांच्या वतीने.
आज या ठिकाणी खरं पाहिलं तर भीतीचं वातावरण दोन तीन महिने मोरडेवाडी परिसरामध्ये होतं. अनेक जणांना बिबट्या दिसला, दहशत निर्माण झाली होती. परंतु दोन वेळा पिंजरं लावले, पिंजऱ्याला अपयश आलं, त्यावेळेस भक्ष्य ठेवलं नव्हतं. परंतु आता तरुण मित्रांनी सगळ्यांनी उभारी घेतली, वन विभागाने सहकार्य केलं आणि अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन करून पिंजरा लावला. आणि आज पाहिलं तर सकाळी पहाटे एक वाजता पिंजरा जेरबंद झाला. त्याची दोन पिल्लं आहेत. परंतु वन विभागाला आमची विनंती आहे, तो आज जो भक्ष्य बिबट्या पकडला आहे तो कुठं जर आता जर सोडला तर त्याला महादेव दोन पिल्लं आहेत आणि त्यामुळं तो चवचाळलेला आहे. त्यामुळे तो त्याची वन विभागाने सुद्धा व्यवस्था केली पाहिजे. आणि अजून दोन बिबटे मोरडेवाडी परिसरामध्ये वर शाळेमध्ये तिकडे वाडीच्या बाजूला, बायपासच्या बाजूला त्या ठिकाणी फिरत आहे. वन विभागाला विनंती आहे, त्या ठिकाणी जर प पिंजरा लावला तर अतिशय चांगलं होईल. आज या ठिकाणी जवळजवळ चारशे पाचशे मुलाचा शाळेचा पट आहे. अतिशय भीतीचं वातावरण होतं, परंतु या तरुण मिंडा मित्रांनी जवळजवळ चार पाच दिवस अतिशय मेहनत घेऊन रात्रीचा दिवस करून या सर्व तरुण मंडळांनी त्या बिबट्या पकडण्यासाठी शर्यत लावली आणि आज त्याला यश आलेलं आहे. म्हणून मी सर्व तरुण मंडळाचं, वाडीतील ग्रामस्थांचं मनापासून आभार मानतो आणि वन विभागाने सुद्धा अतिशय चांगली दक्षता घेतली, त्यांचंही आभार मानतो. आणि इथून पुढे.
बिबट्या अखेरीस जेरबंद करण्यात वन विभागाला आणि ग्रामस्थांना यश आलेलं आहे. या सर्व यशामागे वन विभागाचे कांबळे मॅडम असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, आमचे मंडळाचे सर्व सदस्य असतील, मग त्यात आकाश मोरडे असेल, प्रशांत मोरडे असतील, भास्कर मोरडे असतील, संकेत मोरडे असतील, मंचरगावचे उपसरपंच धनेश मोरडे असतील, तुषार मोरडे असतील, म महेंद्र मोरडे असतील, अजय थोरात असतील, राहुल मोरडे असतील, त्याचबरोबर अक्षय मोरडे असतील, निखिल मोरडे असतील, प्रतीक मोरडे असतील, या सर्व युवा सहकाऱ्यांनी आम्हाला मदत केली. सुमित मोरडे असतील, या सर्वांचं मी आभार मानतो. अजूनही दोन बिबट्याचे बछडे जेरबंद करायचे राहिले, त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला वन विभागासोबत रेस्क्यू करण्यासाठी आपल्याला मदत करावी लागेल.
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors service and spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.